मी पित्रांनो तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्व श्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आपल्या सनातन हिंदू धर्मातील सणवार व्रत वैकल्याच्या साखळीमध्ये आज मी आपणास स्वर्ण गौरी व्रतासंबंधी महत्त्वाची माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे. तेव्हा आपणा सर्वांना माझी नम्र विनंती की माझा हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा आणि ऐकावा. मित्रांनो, शालिवाहन शके 1947, विश्वासू नाम सहस्र दक्षिणायन शरद ऋतू, भाद्रपद मास, शुक्ल पक्ष, तृतीया तिथी, मंगळवार दिनांक 23 ऑगस्ट 2025 रोजी आहे. या तिथीवर आपल्याला स्वर्ण गौरी व्रत पूजाविधी संपन्न करायची आहे. त्याची फलप्राप्ती मित्रांनो अशी आहे. आपल्या पतीच्या आयुर्वृद्धीसाठी, माझ्या मते दोघांच्याही आयुर्वृद्धीसाठी, विवाह सुखासाठी, कुमारिकांच्या स्वप्नातील राजकुमार प्रत्यक्ष मिळण्यासाठी या स्वर्ण गौरी व्रताचा अवलंब करावा. विधिवत दोघा पत्नी पत्नीने मिळून सर्व पूजा करावी. कुळदेवीची मूर्ती वा टाक सोन्या चांदीचा असल्यास सर्वोत्तम. मित्रांनो, यासाठी वेगळी पूजा मांडण्याची गरज नाही सध्या तरी. उद्यापनाच्या वेळेला आपण ती मांडू शकता. रोजची सकाळची संकल्प युक्त पूजा आटोपल्यावर आपल्या कुळदेव शिवलिंगासमोर 16 पदरी रेशीम धागेला 16 गाठी मारून ठेवा. पण कलश स्थापना मात्र अवश्य करा आपल्या देवघराच्या रिकाम्या जागेमध्ये. मातेसमोर 16 शृंगार सामान, 16 अलंकार, तांदळाचे 16 नैवेद्य, 16 फुलं व 16 फळे, 16 भाज्या, 16 लाडू, 16 वस्त्र इत्यादी 16 प्रकारच्या वस्तू 16 बांबूच्या टोपलीत ठेवायला सांगितलं. हे उद्यापनाच्या वेळेला करा मित्रांनो. आपली पूजा आरती सर्व काही झालेली आहे. आता माळेविना 10 मिनिटं मंत्र जप करायचा आहे. ओम उमा महेश्वराय नमः हा मंत्र जप आपल्याला करायचा आहे मोठ्या आवाजामध्ये, डोळे मिटून शांतपणे. स्वर्ण वर्ण गौरी व्रत कथा पठन व श्रवण करायची, पठन किंवा श्रवण करायची मित्रांनो. 16 ब्राह्मण जोडपी देवतेस यथाशक्ती काही दानधर्म विधिवत संकल्प सोडून करावे. या ठिकाणी माझ्या सांगणे की हे उद्यापनाच्या वेळेला करावे. सध्या तुम्ही एक जोडपं जरी ब्राह्मण देवतेचं बोलावलं किंवा लिंगी ब्राह्मण भरवले तरी चालेल मित्रांनो. त्यांना अन्न, वस्त्र, जानवेजोड, रुद्राक्ष माळा, भस्मवडी, दक्षिणा इत्यादी, तसेच पूजेमध्ये जे काही आपण ठेवलेले असेल देवीसमोर वस्तू, पदार्थ, अन्नपदार्थ म्हणजे काय असेल ते त्यांना दान करावे मित्रांनो. आणि उद्यापनाच्या वेळी मात्र शिवशक्ती समोरील 16 टोपली व वस्तू दान कराव्या. म्हणजे मनोकामना शीघ्र फलदायी होण्यासाठी ब्राह्मण देवतेचे चरण स्पर्श करून आशीर्वाद घ्यावा. 16 जोडप्यांचे चरण स्पर्श आपल्याला करायचे आहे मित्रांनो. आपल्या कुलदेवी समोर ठेवलेला 16 गाठींचा रेशीम धागा पूजेच्या अंती शेवटी सगळं झाल्यावर पुरुषांनी आपल्या उजव्या हाताच्या मनगटावर तर स्त्रियांनी आपल्या डाव्या हाताच्या मनगटावर बांधावे. हा विधी आपल्याला महत्वाचा आहे यामध्ये. म्हणजे जोपर्यंत आपली मनोकामना पूर्ण होत नाही तोपर्यंत हे आपल्या मनगटावरच ठेवायचे. हे स्वर्ण गौरी व्रत 1 वर्ष, 4 वर्ष, 8 वर्ष, 16 वर्ष अशा पद्धतीने आपण संकल्प सोडून करू शकता. याआधीच फलप्राप्ती झाली तर विधिवत उद्यापन करावे. मी सांगितल्याप्रमाणे वरील प्रमाणे केले तरी चालेल. म्हणजेच ज्या ज्या वेळेला मी तुम्हाला सांगितले त्या त्या वेळेला 16-16 प्रकारच्या वस्तू वा व्यक्ती घेऊन विधिवत करावे मित्रांनो. व्यक्ती म्हणजे ब्राह्मण जोडपे. तोपर्यंत साधे व्रत करावे, जे मी आपणास सांगितले 16 गाठींचा रेशीम धागा बांधून. कारण आपणच असतो आपल्या जीवनाचे शिल्पकार. मित्रांनो, हे व्रत आपल्याला जमत असेल तर अवश्य करावे, कारण यामध्ये कुलदेवीचा समावेश महत्वाचा आहे. कुलदेवीला आपण साकडं घालत आहोत आणि जे हरतालिका व्रत आहे ते वेगळ्या पद्धतीचं आहे. दोन्ही आपल्याला शक्य असेल तर अवश्य करावे मित्रांनो, कारण ही साधी पूजा आहे. इथं आपल्याला जे 16-16 सांगितले ते तुम्ही एक जरी काही अन्नपदार्थ काही 16 प्रकारचे ठेवले तरी चालेल, नाही ठेवले तरी चालेल मित्र. आपण 16 गाठीचा दोरा यात महत्वाचा आहे. तर माझ्या मातभगिनींना आणि बंधू बांधवांना नम्र विनंती की हे व्रत आपण आचरण्याचा प्रयत्न करावा. आपल्या महाराष्ट्रात कमी याचा अवलंब होतो, मात्र कर्नाटक प्रांतामध्ये या व्रताचा अवलंब जास्तीत जास्त होतो मित्रांनो. त्यांना तसा अनुभव आहे, प्रचिती आहे, म्हणून ते करतात मित्रांनो. आपल्यालाही तसं हवं असेल तर आपण अवश्य करावे मित्रांनो, सुरुवात करावी. धन्यवाद मित्रांनो, कारण आपणच असतो आपल्या जीवनाचे शिल्पकार. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा स्वर्ण गौरी व्रतासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम शिवशंभो महादेव.